छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कंधार येथील आमच्या ग्रो अँड ग्लो पब्लिक स्कूलमध्ये आम्ही गेल्या दहा बारा वर्षांपासून एक भव्य अशी रंगभरण स्पर्धा आयोजित करतो. सुरुवातीला छोट्या प्रमाणात सुरू केली ही स्पर्धा, नंतर बक्षिसाचं स्वरूप वाढत वाढत अगदी नांदेड ते हैदराबाद विमान प्रवासापर्यंत आम्ही बक्षिसं ठेवलेत. कोविडच्या दरम्यान विमान प्रवास खंडित झाल्यापासून मग आता थोडंसं कॅश प्राइजेसवर आलेत, पण गेल्या आठ दहा वर्षापासून हजारोंच्या संख्येनं लिटरली शहरातले आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागामधले कित्येक विद्यार्थी दरवर्षी आमच्याकडे या स्पर्धेचा लाभ घेण्यासाठी येतात आणि आम्ही खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी केली असं समजतो. आता आजच्याच शिवजयंतीचा अ, महोत्सवाचं आयोजन बघा. आजचा विषय जो आहे तो मोबाईल पासून मुलांना दूर ठेवण्यासाठी काय काय करता येईल हा विषय ठेवून दिलेली चित्र आहेत आणि ती चित्र मुलांना रंगवायची होती. मग त्याच्यात खेळतानाची चित्र आहेत, रीडिंग केल्याच्या नंतर, वाचन केल्याच्या नंतर काय फरक पडतो याला धरून चित्र आहेत आणि शहरभरातली हजारो मुलं येतात, रंग स्वतः सोबत आणतात आणि ही सुंदर सुंदर चित्र रंगून आमच्या हातात देतात. येणाऱ्या प्रत्येक मुलाला हमखास रिटर्न गिफ्ट सुद्धा आम्ही देतो, त्यामुळे मुलं प्रचंड खुश असतात. बक्षीस कोणाला एकाला दुसऱ्याला मिळेल या हजारोमध्ये, पण प्रत्येकाला एक हमखास रिटर्न गिफ्ट मिळत असल्यामुळे मुलं दरवर्षी आनंदाने या दिवसाची वाट बघतात.